नमस्कार मित्रांनो, आपण पाचट ठेवलेल्या शेतामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला हुमणी वाळवीचा त्रास दिसतो. तर त्यासाठी आपण मेटारिझम आणि बिवेरिया सोडू शकतो. आता माझ्याकडे मेटारिझम आहे, मी ते पाण्यातून एक दोन तीन दिवस गूळ घालून ठेवलं आणि पाण्यात आणि परत सोडलं, पा चालू पाण्यात पाट पाण्यात सोडू शकता किंवा आळवणी करू शकता. आणि पाचट ठेवल्यामुळे काय होतं, त्याच्याखाली ते जगतंय चांगलं, म्हणजे त्याला वापसा कंडिशन चांगली राहते, ओलावा टिकून राहतो, त्याच्यामुळं ऐन उन्हाळ्यातसुद्धा ते चांगलं जगतं. आणि आपल्याला पाचट ठेवल्यानंतर तो त्रास का लक्षात येतो का, तर ते ऊसाच्या बोधामध्ये न राहता सरीमध्ये पाचट खायला उतरल्यामुळं आपल्याला वाटतं की पाचट ठेवल्यामुळं आपल्यामध्ये हुमणीचं प्रमाण वाढलं, तसं काही नसतं. तर ते रेग्युलरली पण तुमच्या ब ऊसाच्या खोडाच्या त्या ब जवळ असतात हुमण्या, फक्त पाचट ठेवल्यामुळे काय होतं तर ते जमिनी तिकडं खाली सरीमध्ये उतरतात आणि तिथं आपल्या लक्षात आल्यामुळे आपल्याला वाटतं की हे पाचट ठेवल्यामुळे आपल्याला हुमणीचं प्रमाण वाढलं. आता हां, वाळवीचं प्रमाण थोडंसं पाचट ठेवल्यामुळं लक्षात येऊ शकतं, वाढतं, हे बरोबर आहे, कारण तिकडं ते खायला खाद्य मिळालं की तिकडं ते एक्स्ट्रा आकर्षित होते वाळवी. पण हुमणी तसं नाही, हुमणीची भुंगे अंडी घालतात आणि त्याच वेळेला ते मग तुमच्या पाचट ऊसात शेतात असलं तरी आणि नसलं तरी त्या हुमण्या ह्या अंडी घातल्यानंतर तिथं जन्माला येणारच. तर मी हे केलेलं आहे मेटारिझम, त्याच्यामध्ये गूळ, गुळाचं पाणी आणि फर्मेंटेशन करून इथं त्याच्यात एक दोन तीन दिवसांनी सोडलं तर चांगले रिझल्ट मिळतात. पाट पाण्यानं सोडून द्यायचं. आणि त्याच्याबरोबर हे मी माशापासून बनवलेलं अमिनो ॲसिड आहे, गूळ आणि माशाचं वेस्टेज याच्यापासून बनवलेलं अमिनो ॲसिड आहे, ते पण मी ह्या पाण्या ह्याच्याबरोबर पाण्यातनं सोडणार आहे. त्याच्यामध्ये आपण गुळाबरोबर माशाचं वेस्ट असतं ते तीन महिने ठेवलं होतं, त्याचं ते तयार झालेलं असतं, पण तीन महिन्यानंतर ते तयार होतं. मग दाखवतो. हे बघा, हे हे अमिनो ॲसिड आहे, फिश अमिनो म्हणायचं. याची हजारो रुपये किंमत आहे बरं का बा बाजारात. आपल्याला ते फक्त माशाचं वेस्ट, थोडंसं शाकाहारी असणारच आणि ते सोयाबीनचं अमिनो ॲसिड तयार करता येतं आहे. आणि ज्यांना काय चालतंय सगळं त्यासनी हे fish amino acid total waste प्रोडक्टपासून तयार करताय. बघा, याचा वापर करा. आणि त्याच्याबरोबर हे मेटारिझम मी गुळाचं पाणी करून ठेवलं होतं, तेही ॲड करतो याच्यामध्ये आणि परत पाट पाण्यानं सोडणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.
कमी खर्चात अ, शेती करायसाठी ही एवढी धडपड, कारण मेटारिझम हे एक दोनशे ते तीनशे रुपये दरम्यान अ, लिटर किलोमध्ये मिळतं आणि आपल्याला कीटकनाशक वापरायचं म्हटलं तर ते हजारो रुपये किमतीचं वापरायला लागतं. त्यामुळे थोडासा त्रास घ्या. छोट्या शेतकऱ्यासाठी हे खूप उपयुक्त ठरतं आहे. मोठ्या शेतकऱ्यासनी काय भांडवल असतं, त्याच्यामुळे ते कीटकनाशक डायरेक्ट वापरू शकतात. हे आपण पाटपाणी डायरेक्ट सोडतोय. मित्रांनो, असंच व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.